नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना 5 वर्षापासून थांबलेला 18 महिन्याचा DA arrear केव्हा मिळणार या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बघा तर मंडळी, कोविड-19 महामारीच्या काळात केंद्र सरकारने आपल्या कर्मचाऱ्यांचा आणि निवृत्त वेतनधारकांचा महागाई भत्ता आणि महागाई सवलत तब्बल 18 महिन्यासाठी थांबवला होता. यामुळे या काळातील थकबाकी रक्कम अजूनही कर्मचाऱ्यांच्या मनात ताजी आहे. नुकत्याच दिल्लीत पार पडलेल्या राष्ट्रीय परिषदच्या 63व्या स्थायी समितीच्या बैठकीत याच मुद्द्यावर पुन्हा चर्चा झाली. या बैठकीत केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांशी संबंधित अनेक महत्त्वाचे मुद्दे उपस्थित करण्यात आले. त्यातील एक प्रमुख मुद्दा होता मार्च 2020 ते जून 2021 या कालावधीत रोखलेला 18 महिन्याचा DA DR arrear. बघा तर मंडळी, कर्मचारी संघटनाने सरकारकडे पुन्हा एकदा ही मागणी लावून धरली आहे की कोविड महामारीच्या काळात रोखण्यात आलेले 18 महिन्याची DA त्यांना परत मिळाली पाहिजेत. त्यांचा युक्तिवाद असा आहे, लॉकडाऊन आणि आर्थिक अडचणीच्या काळातही कर्मचाऱ्यांनी प्रामाणिकपणे सेवा बजावली, त्यामुळे त्यांचा हक्क त्यांना मिळालाच पाहिजे. वित्त मंत्रालयाने आपल्या जुन्या भूमिकेची पुनरावृत्ती करत स्पष्ट सांगितले की कोविड काळात आर्थिक परिस्थिती 2020 ते 2021 आर्थिक वर्षानंतरही सरकारकडून चालवल्या जाणाऱ्या विविध जनहित योजना आणि त्यांचा खर्च अजूनही चालूच आहे. त्यामुळे सध्या तरी सरकारकडून DA DR एरियरच्या रकमेची पेमेंट शक्य नाही. बघा तर मंडळी, या बैठकीत 8व्या केंद्रीय वेतन आयोगावरही चर्चा झाली. कर्मचारी प्रतिनिधींनी सरकारला लवकरात लवकर या आयोगाचे अध्यक्ष व सदस्य नेमण्याची विनंती केली. आयोगाच्या अटी व शर्ती सुद्धा लवकरच जाहीर कराव्यात अशी मागणी करण्यात आली. अपेक्षा आहे की 1 जानेवारी 2026 पासून नवीन वेतन आयोग लागू केला जाईल. त्यामध्ये उशीर झाल्यास कर्मचाऱ्यांना एरियरसह रक्कम दिली जाईल. बघा तर मंडळी, या बैठकीत आणखी एक महत्त्वाचा मुद्दा मांडण्यात आला. केंद्र सरकार कर्मचारी गट विमा योजना विभागाने या योजनेसाठी नवा प्रस्ताव तयार केला असून तो लवकरात लवकर कर्मचारी संघटनासोबत शेअर केला जाणार आहे. बघा तर मंडळी, DA DR एरियरच्या मुद्द्यावर अजूनही केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांमध्ये नाराजी आहे. त्यांनी सरकारला मानवी दृष्टिकोनातून निर्णय घेण्याचे आवाहन केले आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार ही रक्कम कर्मचाऱ्यांनी त्यांच्या निष्ठेमुळे कमावलेला आहे.
आणि ती मिळणे त्यांचा अधिकार आहे. त्यामुळे सरकारने ती लवकरात लवकर अदा करावी. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.